हॅलो एव्हरीवन, तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला, जे आहे वणीमध्ये. आणि तिथून कसं कसं जायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग. जाता जाता आम्ही इथे जेवण करण्यासाठी थांबलो होतो आणि खूप छान असं हॉटेल होतं. मस्तपैकी त्यांनी फार्म हाऊस टाईप बनवलेलं होतं इथे आणि खूप छान वाटलं या वातावरणात जेवणाचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर मग आम्ही परत निघालो जायला.
हे इकडून डोंगर देवीचा आता या साईडनं झालं ना.
तर तुम्ही ऐकलंच, आता सांगत होते की देवीने महिषासुराला लात मारली होती आणि त्यामुळे त्या डोंगराला तसं होल पडलेलं आहे आणि कित्येक वर्षांपासून ते तसंच आहे. फायनली पोहोचलो होतो गडाच्या पायथ्याशी आणि तिथून मग ह्या बसने आम्हाला वरती जायचं होतं. हे बघा, या इकडे बस जाताना तुम्हाला दिसत असतील. तिथून पूर्ण राऊंड घेऊन आम्हाला परत गडावर जायचं आहे. आणि त्यानंतर मग आम्ही बसलो बसमध्ये आणि निघालो होतो वर जाण्यासाठी. बसमधून उतरल्यानंतर थोडं पायी चालत आम्ही गेलो होतो रोपवेच्या दिशेने आणि रोपवेमध्ये जाण्यासाठी कुठून रस्ता आहे आणि तिकीट वगैरे कसं काढायचं हे मी तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे. तर मग चला जाऊया. इथून आम्ही रोपवेसाठी तिकीट घेतलं आणि त्यानंतर इकडून एंट्री केली. मध्ये गेल्यावर वेगवेगळे शॉप्स आणि नाश्ता करण्यासाठी सुद्धा जागा आहे तिथे. त्यानंतर मग तिथून पुढे आम्ही मध्ये येऊन पोहोचलो शेवटी लाईनमध्ये आणि नवरात्र असल्यामुळे बघा खूप गर्दी होती. सो त्यानंतर मग फायनली आमचा जेव्हा नंबर लागला तेव्हा आम्ही बसलो रोपवेमध्ये.
काही जण रोपवेने जातात तर काही जण पायऱ्या चढून जातात. हे बघा, इकडच्या साईडने पायऱ्या चढायचं आहे आणि तिथून मग डायरेक्टली मध्ये मंदिरामध्ये जातो आपण. आणि आम्ही रोपवेमधून गेलो होतो, तर डायरेक्ट वरती उतरलो आणि मग गेलो फायनली देवीच्या मंदिरामध्ये. आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे देवीची, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि गर्दी तर फार होती.
बात कर डाली ना, पेनों का जो डीजल लीटर बदला वो गाड़ी.
दर्शन झाल्यानंतर परत बसलो रोपवेमध्ये आणि निघालो खाली येण्यासाठी. आणि रोपवेमधून बाहेरचं खूप छान असं दृश्य दिसतं.
जाते लोक पायरी ना. पुढच्या वेळेस पायरी ना जाऊ.
बाहेर निघाल्यानंतर इथं तुम्हाला वेगवेगळे शॉप्सही परत बघायला भेटतील. त्यानंतर मग परत निघालो बसने घरी जायला आणि ते बसमध्ये लाडक्या बहिणीच्या मोठ्या मोठ्या गप्पा चालू होत्या. तर तिथून मग आम्ही निघालो होतो दिंडोरीला जायला आणि पाऊस येत होता आणि ऊनही पडलेलं होतं, त्यामुळे सुंदर असं इंद्रधनुष्य दिसलं आम्हाला जाताना.
लय जवळ आहे ते. हे काय इथंच उतरलंय.
म्हणून हे लोक थांबले का?
म्हणून हे लोक थांबले आता त्याच्या समोर फोटो काढायला.
आम्ही पुढे कुठे चाललो आहे हे बघण्यासाठी स्टे ट्यून.
हो, आहे ना, समोर आहे.
फायनली पोहोचलो होतो दिंडोरीला आणि इथे तुम्ही दरबार बघू शकता. खूप शांत आणि मस्त वातावरण होतं, छान वाटलं. त्यानंतर महाराजांचं दर्शन घेऊन मग आम्ही निघालो परत. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.